नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कलाला झोप येत नसते आणि पहाटचे साडेपाच वाजलेले असतात. तर कला ही आदित्यकडे बघते आणि रागाने म्हणते की माझी झोप उडवली आणि स्वतः मात्र ढाराढूर झोपला. आणि मोबाईलमध्ये पाहते तर साडेपाच वाजलेले असतात आणि मनात म्हणते की जाऊन दे कला, आज काही तुझ्या नशिबात झोपच नाही असेच वाटते, मग उठ आता कामाला लाग म्हणून ती डोक्याला हात लावते. याच्या रूममध्ये मला पहिल्या दिवशी झोपायला नाही मिळाले, मग अजून किती दिवस सहन करावे लागणार कुणास ठाऊक. आणि उठते, आपले कपडे सर्व काही आवरून ती फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये जाते. त्यानंतर इकडे क- सोहम हा काजलला घेऊन तिकडे घरी येतो. तर काजल गाडीतून खाली उतरते आणि खरंच माझा खूप वेळ वाया गेला, माझा धड अभ्याससुद्धा झालेला नाही, मग उद्या पेपरमध्ये मी आता काय लिहिणार, मग उद्या चित्र काढू का तिकडे, बोल ना सोहम. सोहम म्हणतो की अगं गुंड्या शांत हो आणि एक प्रॉब्लेम जर सोडला तर बाकीचे सर्व काही तुला पेपर्समध्ये येतेच, मग आता तू एक काम कर, टेन्शन घेऊ नको, डोळे बंद कर, मग एक काम कर, आज जे चित्र तू काढले ना ते चित्र आठव, त्यातील रंग आठव, मग त्यामुळे तुला आपोआप पॉझिटिव्ह येईन, आपोआप तुला सर्व उत्तरं येतील. तर काजल डोळे उघडते आणि सोहमच्या डोक्यात मारून, चित्रकार काही काय बोलतोस यार तू. सोहम म्हणतो की अगं मला सर्व उत्तरं येतात. म्हणून दोघे आतमध्ये यायला निघतात. तर संगीता आतमध्ये वाटच बघत असते की आता त्या काजलला मी नाही वटणीवर आणले तर कशाला, तिला फक्त आतमध्ये येऊन देत म्हणून त्याची वाट बघत असते. तेव्हा संगीताच्या लक्षात येते की हे नेमकं आले म्हणून संगीता लगेच काजलला मारण्यासाठी हातामध्ये झाडू घेऊन उभीच असते. तेव्हा सोहम आणि काजल दरवाजा उघडतात तर संगीता तो झाडू मारणार तोच तिला सोहम दिसतो. तेव्हा संगीता लगेच घाबरतच तो झाडू बाजूला फेकून देते आणि आपला पदर सावरून म्हणते की तुम्ही आणि आतमध्ये या की, बाहेर कशाला उभे राहिलात म्हणून सोहमला प्रेमाने अगदी आतमध्ये बोलावते आणि काजलवर रागवून म्हणते की तुला किती वेळेस सांगितले होते की नाही जायचे म्हणून, मग का का गेली तू तिकडे, जरा थांब मी तुला फटकावूनच काढते. तर सोहम संगीताला म्हणतो की जरा ऐकून घ्या, जाऊन द्या, खरंच तिला अभ्यासामध्ये डाऊट होता म्हणून ती तिकडे आली होती आणि ऑलरेडी कलावहिनी सुद्धा तिला खूप ओरडली, एक तर तिला उद्याच्या पेपरचे सुद्धा टेन्शन आहे. तेव्हा संगीता म्हणते की पण सोहमराव तुम्हाला रात्रीचं इतक्या उशिरा यावे लागले म्हणून जरा ते. तर सोहम म्हणतो की नाही, it's okay, मला तशीही झोप लागत नव्हती, त्या निमित्ताने माझी लॉंग ड्रायव्हिंग झाली, मग तुमचं पार्सल आता तुमच्यापर्यंत मी पोहोचवले. तेव्हा काजलला राग येतो आणि ती आपला बुक्का वर करत म्हणते की पार्सल. तेव्हा संगीता तिच्याकडे रागाने बघून तिचा हात मागे घ्यायला लावते. तर सोहम म्हणतो की बाय आणि काजलला म्हणतो की ऑल the best आणि सोहम निघून जातो. तेव्हा संगीता आपला पदर कमरेला खोचते आणि काजलला चांगली तिची पिटाई करत असते. तेव्हा काजल सुद्धा मोठ्या स्टाईलमध्ये म्हणते की काय ग, किती वेळ झाला, इतक्या रात्री कोणी जागे राहते का, चल झोप, मुकाट्याने जाऊन झोप. तेव्हा संगीता म्हणते की थांब आणि परत आपल्या हातामध्ये झाडू घेते. तर काजल घाबरतच आतमध्ये पळून जाते. तेव्हा संगीता ज- रागाने तो झाडू पुन्हा फेकून देते आणि माझी ॲक्टिंग करते की काय, आणि दरवाजा लावून घेते आणि परत ती सोहमराव खरंच किती चांगले आहेत, इतक्या रात्री ते काजलला घरी सोडायला आले आणि मला सुद्धा किती प्रेमाने समजावले. त्यांच्यात आणि काजलमध्ये एक द दोन वर्षाचाच फरक असेल आणि खरंच त्यांची जोडीसुद्धा म्हणून संगीता खूप खुश होते आणि परत विचार करते की संगी आता बास कर, उगाच काही स्वप्न बघू नकोस, तुझ्या या स्वप्नामुळे अगोदर सर्वांना खूप त्रास झालाय. आणि परत नाराज होऊन लाईट बंद करते आणि झोपायला जाते. त्यानंतर सकाळ होते आणि इकडे अद्वैतला जाग येते. तर अद्वैत मोबाईलमध्ये बघतो तर लगेच तो घाबरूनच उठतो आणि तेवढ्यात कला तयार होऊन बाहेर येते आणि अद्वैत असे म्हणते तर अद्वैत लगेच रागाने म्हणतो की तुझ्यामुळे मला उठण्यासाठी उशीर झाला. तेव्हा कला म्हणते की काय रे चांदेकर, एरवी तुझ्याकडून मला माझे माझे असे ऐकायची सवय तर झालीच, पण आज अचानक तुझ्यामुळे माझ्या एका रात्रीच्या सह सहवासात तुझ्यात इतका बदल घडला. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं गप्प बस, सकाळी सकाळी किती बडबड करशील. तेव्हा कला म्हणते की चांदेकर कसे आहे, अर्धवट बोलण्यापेक्षा जरा पूर्ण बोललेले चांगले असते, निदान समोरच्याला कळते की आपले काय म्हणणे आहे ते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, अगोदरच उठण्यासाठी मला खूप उशीर झाला, त्यामुळे आणखीन वैताग तू देऊ नको, शांत राहा. आणि घाईने कपाटामधून आपले छोटे कपडे घेतो, टॉवेल हातामध्ये घेऊन कलाला म्हणतो की एक पळ रात्रभर उंदीर उंदीर करून सर्वांची झोप तर मोडलीच, माझ्या रूममध्ये झोपायला सुद्धा आलीस, दोन तीन वेळेस मला वर खाली करण्यासाठी लावले आणि ते कमी होते म्हणून तुझी बहीण सुद्धा मला त्रास देण्यासाठी आली आणि नंतर तू तर माझ्या डोळ्यावर टॉर्च मारला. कला म्हणते की हे बघ, मी त्या उंदराला आमंत्रण दिले नव्हते, ए बाबा माझ्या खोलीत येऊन तू अशी धुसफूस घाल, आणि माझ्या बहिणीला सुद्धा मी बोलावले नव्हते, त्या उलट सोहमच तिला वर घेऊन आला म्हणून हा सर्व गोंधळ झाला. आणि काय रे, मी गपगुमान झोपले होते तर मोबाईलवर मोठमोठ्यांनी व्हिडिओ कोण बघत होते, मी का? आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपण गादी आणण्यासाठी जेव्हा खाली गेलो होतो तेव्हा तू मला खोलीमध्ये कोंडले होतेस, मग सांगू का तू माझ्याशी असा वागला हे आजोबांना? तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की हे बघ, आबांनाही सांगण्याची काही गरज नाही. कला म्हणते की मग मला का सांगतो, निदान तुला झोप तरी मिळाली, परंतु मला ती सुद्धा झोप नाही मिळाली, त्यामुळे तू मला जास्त ऐकू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू सुद्धा मला ऐकू नकोस आणि का का मी वाद घालतो तुझ्याशी, एकतर मला ऑलरेडी उशीरच झाला आणि ते मिस्टर स्वामीनाथ येणार आहे, त्यांच्याबरोबर अत्यंत महत्त्वाची मीटिंग आहे, त्याचे मला खूप टेन्शन आले, त्यांना जर माझी डिझाईन नाही आवडली तर माझी सर्व मेहनत ही वाया जाईल, म्हणून अद्वैतची खूप चिडचिड होत असते. तेव्हा कला म्हणते की अरे अशी बडबड करण्यापेक्षा तू जर आता जाऊन आवरले असते तर जास्त बरे झाले असते. अद्वैत म्हणतो की ते सांगण्याची तुला गरज नाही, कारण मी इतका मोठा बिझनेस सक्सेसफुल आहे ते फक्त माझ्या स्किल्समुळे, माझ्या टाइम मॅनेजमुळे. आणि आतमध्ये रागाने निघून जातो. तर कला बडबड करत असते की काय म्हणतो स्वतःला की टाइम मॅनेजमेंट, बडबड कमी केली असती तर अजून तुझा वेळ वाचला असता. आणि खरंच काय अवस्था करून ठेवली खोलीची, कसा या खोलीमध्ये राहतो कुणास ठाऊक. तेव्हा कला सर्व काही बेडवरील पसारा आणि मधील सर्व काही व्यवस्थित आवरत असते. तर इकडे खऱ्यांच्या घरी संगीता ही पोळ्या लाटत असते आणि काजल तेथे चहा चपाती खात असते आणि दिनकरसुद्धा. तेव्हा संगीता मात्र काजलबरोबर काही बोलत नसते. काजल म्हणत असते की अहो खरेबाई बोला ना, तर क संगीता मात्र काही बोलत नसते. संगीता रागाने म्हणते की मी तुला सांगितले होते की कलेकडे जायचे नाही, तरी सुद्धा तू इतक्या रात्री तिकडे गेलीस ना, त्या सोहम रावांना इथे सोडण्यासाठी यावे लागले तुला. तेव्हा काजल म्हणते की किती बोलते तू, जरा ऐकून तर घे. अगं तिकडे जाऊन जरा फायदाच झाला. संगीता विचारते की काय गं तिकडे काय फायदा होणार? काजल म्हणते की तेच सांगते की मस्त अशी गुड न्यूज मिळाली आणि जर तू माझ्याशी चांगलं बोललीस तरच तुला सांगते. तेव्हा संगीता ही गरम ती चमचा घेते आणि सांगते की नाही असे काजलला म्हणते. तेव्हा काजल म्हणते की अगं तुझा लाडका जावई आणि तुझी ती लाडकी आपली कलाताई एका रूममध्ये एकत्र राहतात. ते ऐकून संगीता आणि दिनकरला तर खूपच आनंद होतो. संगीता म्हणते की काय गं काजल खरे सांगते तू? काजल म्हणते की खरे बाई, आपण कधी खोटं बोलतो का? आता तिकडे सर्व काही बघून आले. तर संगीता म्हणते की देवीच पावली असे म्हणायचे. तेव्हा काजल म्हणते की काय गं आता का विचारते आणि मगासपासून तर तर बोलायचे नव्हते, मग आता नको बोलू जा तिकडे. तेव्हा संगीता म्हणते की आता तर तुला धम्मक लाडू देईल. तेव्हा काजल म्हणते की अगं धम्मक लाडू देण्यापेक्षा बेसनचे लाडू कर, परीक्षा होऊन आल्यानंतर पटापट सर्व काही उडून टाकेल. आणि मग आता ठरवते की तुला डिटेल सांगायचे की नाही. आणि काजल आपला डब्बा घेते आणि निघून जाते. संगीता म्हणत असते की अगं काजल ऐकून घे. तेव्हा संगीता खुश होऊन दिनकरला म्हणते की तुम्ही ऐकले ना काजू काय म्हटली ते? तेव्हा दिनकर म्हणतो की म्हणजे काजलनी काल गोंधळ घातला ते एका दृष्टीने बरेच झाले, चांगली बातमी आपल्या कानावर आली. संगीता तर खूपच खुश होते. त्यानंतर इकडे अद्वैत हा आंघोळ करून बाहेर येतो तर समोर कला असते आणि कलाला बघून म्हणतो की तू, आणि अंगावर आपले ते कापड घेतो. तर तेव्हा कला म्हणते की आज जाताना तुला माहिती होते ना मी इथे रूममध्येच आहे, मग तरीसुद्धा तू असा कसा आला? अद्वैत म्हणतो की म्हणजे आपले रात्रभर भांडण झाले, मला असे वाटले की तू निघून गेली असेल आता सकाळी सकाळी. तेव्हा कला म्हणते की काय रे, मुळात तू आतमध्ये जाताना दाराला कडी लावली होतीस का? मग मी काय कोणीही तुझ्या खोलीमध्ये येऊ शकते, भान तर तू ठेवायला हवेस. तर अद्वैत म्हणतो माझी रूम आहे आणि मलाच भान ठेवण्यासाठी सांगते का, मी कसाही राहू शकतो. तेव्हा कला म्हणते की अरे बाबा तू कसाही तुझ्या रूममध्ये राहू शकतो, परंतु आत्ता मी घाबरले त्याचे काय? उंदराला बघून मी इतके घाबरले नाही तितके आत्ता घाबरले. तर अद्वैत म्हणतो मी उंदरापेक्षा भीतीदायक आहे का? आणि मी जर उंदरापेक्षा जास्त भीतीदायक असला तर तू चिचुंद्रीपेक्षा जास्त आगाव आहे, आगाऊ. तेव्हा कला म्हणते की काय रे, चिचुंद्री ही अति आगाऊ आहे, तुला कसे माहिती? मला कळतच नाही की तुझ्याशी कसे बोलावे. म्हणून कला रागाने निघून जाते. तर अद्वैत म्हणतो की अति आगाऊ, तो उंदीर या घरातून कधी जातोय असे मला झाले. त्यानंतर इकडे संगीता ते ऐकून खूपच खुश होते आणि देवापुढे साखर ठेवून देवाला नमस्कार करते की देवा, कलाने आतापर्यंत सर्व काही सहन केले. तिच्या मनात नसताना सुद्धा चांदेकरांच्या घरी तिचे लग्न झाले, पण तरी सुद्धा ती हसत हसत त्या घरातील सर्वांचे मन जिंकून घेईल. माझी कला आहेच तशी, जिथे जाती तेथे आनंद पसरवते. आणि तेवढ्यात दिनकर सुद्धा येतो आणि देवाला नमस्कार करतो. अंबाबाई, मी तुझ्यासाठी काही मागत नाही, फक्त माझ्या कलासाठी जे काही असेल ते दे, तिला सुखामध्ये ठेव, तिचा संसार व्यवस्थित मार्गी लागून दे. तेव्हा दिनकर संगीताच्या खांद्यावर हात ठेवतो आणि संगीताला म्हणतो की संगे, हे बघ, आपल्या कलाने कधीही कुणाचे वाईट केलेले नाही. आई अंबाबाईचा आशीर्वाद तिच्या पाठीशी असेलच, तिचे सर्व काही चांगलेच होणार हे बघ. आणि मनोभावाने दोघे नमस्कार करतात. त्यानंतर इकडे सकाळी सकाळी जे पेस्ट कंट्रोल करण्यासाठी माणसं आलेले असतात, तर रजनी त्यांना समजावत असते की स्टोअररूममधील सर्व सामान व्यवस्थित ठेवून आणि ते झाल्यानंतर असे वाटले तर पूर्ण घराला सुद्धा आपण पेस्ट कंट्रोल करून घेऊयात. तेवढ्यात कला येते आणि कला त्या लो माणसांना म्हणते की खोलीमध्ये माझे काही दागिन्यांचे पेंटिंगचं सुद्धा काही सामान आहे, त्यावर तुम्ही हे औषध प्लीज फवारणी करू नका आणि मुळात किती दिवस लागतील, आज होईल का सर्व? तेव्हा तो माणूस म्हणतो की मॅडम, आज पूर्ण नाही होणार, आज फक्त केमिकल मारण्याची प्रोसेस पूर्ण होईल आणि केमिकल मारल्यानंतर रूममध्ये चोवीस तास तरी नाही जाता येणार, दोन तीन दिवस तरी जातील. आणि तेवढ्यात अद्वैत तयार होऊन खाली येतो आणि तो सुद्धा म्हणतो की काय दोन तीन दिवस, आणि कला सुद्धा म्हणते की काय दोन तीन दिवस. अद्वैत लगेच त्या माणसाला म्हणतो की मी तुम्हाला एक्स्ट्रा पैसे देतो, परंतु जे काही करायचे असेल ते आजच्या आज पूर्ण करा. तेव्हा कला म्हणते की चांदेकर, हे बघ, काही काम पैसे देऊन होत नसतात. तर अद्वैत तिच्याकडे बघत त्या माणसाला म्हणतो की किती पैसे लागतात तुम्हाला, पण काम असे करा की त्या रूममध्ये परत झुरळ उंदीर काही येता कामा नये. तेव्हा रजनी खुश होऊन म्हणते की अरे वा अद्वैत, बायकोची इतकी काळजी आहे. तेव्हा कला हसून अद्वैतकडे बघत असते. तर अद्वैत तिला हसून म्हणतो की काकी जे काही बोलली ते इतकी सिरियस घेण्याची गरज नाही, तुझ्या त्या उंदरामुळे प्रायव्हसीचा माझा बँड वाजला, कटकट झाली. आणि तेवढ्यात तेथे सरोज येते. कला मात्र अद्वैतकडे हसून बघत असते. तर सरोजला राग येतो आणि लगेच ती अद्वैतला रागाने म्हणते की काय रे, आता तुला जाण्यासाठी उशीर नाही होत का? मीटिंगच्या अगोदर तुला भरपूर काम आहेत हे लक्षात तर आहे ना, विसरला का? तर अद्वैत लगेच घाबरून नाही बोलतो. तर रजनी म्हणते की अरे ब्रेकफास्ट, तर अद्वैत म्हणतो की नाही काकी, ब्रेकफास्ट नको, मी काहीतरी मागवेल. तेव्हा सरोज म्हणते की मी सुद्धा तुझ्याबरोबर येते, मला बँकेमध्ये काम आहे आणि मॅनेजर बरोबर मीटिंग सुद्धा आहेत. तेव्हा अद्वैत रजनीला म्हणतो की राहुल आल्यानंतर त्याला ताबडतोब ऑफिसला पाठवून दे आणि सरोजला म्हणतो की चल आई, म्हणून ते दोघे निघून जातात. तर रजनी त्या माणसाला घेऊन स्टोरूम दाखवायला घेऊन जाते. त्यानंतर कला ही आबांसाठी मस्त असे पन्ह घेऊन येते आणि आबांना देते. आबा म्हणतात की हो खरंच खूपच छान, तेव्हा कला म्हणत असते की आबा, आता दररोज सकाळी मी तुम्हाला आंबील, कधी कोकम सरबत, कधी ताक, कधी मठ्ठा, काळं मीठ घालून लिंबाचं सरबत करून देत जाईल. तेवढ्यात रजनी हे सर्व ऐकते आणि आबांना म्हणते की काय आबा, मज्जा तर खरंच खूप चालली तुमची, कला खरंच चांगले लाड करते तुमचे. तर आबाला खतकन हसू येते. आबा म्हणतात की इतकी वर्ष हे डिपार्टमेंट तुझ्याकडे होते, आता कलाकडे आहे. खरंच माझा अद्वैत नशिबान आहेस, त्याला एवढी हौशी बायको भेटली. कलाला सुद्धा खूप हसू येते आणि तसे नाही परंतु मला करण्याची हौस आहे इतकेच असे म्हणते. तेव्हा कला रजनी मॅडमला म्हणते की तुमच्यासाठी सुद्धा मी ओट्यावर पन्ह्याचा ग्लास ठेवलाय. रजनी म्हणते की हो घेते ग. आणि तेवढ्यात कला समोर येते तर अद्वैतचा डबा हा घरीच विसरलेला तिला समजतो आणि ती लगेच रजनीला म्हणते की रजनी मॅडम, अद्वैत सर तर डबा घरीच विसरून गेले. तेव्हा रजनी म्हणते की हो, सकाळी गडबडीत राहायला वाटतं आणि आज त्याला उठण्यासाठी उशीर झाला होता, त्यामुळे सकाळी तर नाश्ता सुद्धा त्याने केलेला नाही. एकदा की त्याच्या डोक्यामध्ये कामाचे वारे सुचले तर त्याला काही सुचत नसते. कसली तरी इम्पॉर्टंट मीटिंग आहे असे म्हणत होता, म्हणजे तो आत्ता तर काही खाणार नाही आणि जेवणाच्या वेळी सुद्धा अरबट चरबट खाईल. तर आबा हे ऐकतात आणि रजनीला म्हणतात अगं रजनी किती काळजी करशील. तेव्हा रजनी म्हणते की आबा तसे नाही, परंतु त्याला लगेच ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून थोडीशी काळजी वाटते. आबा म्हणतात की कला तू एक काम कर, अद्वैतचा डबा तूच घेऊन जा. रजनी म्हणते की अगं जा, त्यातच गंमत असते. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की कला तुला सांगतो की माझे नवीन नवीन लग्न झाले होते तेव्हा मी सुद्धा असा डबा विसरून जायचो. मग अद्वैतची आजी डबा घेऊन यायची पेढीवर, मग आम्ही एकमेकांसोबत बसून तो डबा खायचो आणि खरंच लई मजा यायची. तर कलाला सुद्धा खूप हसू येते आणि रजनीला सुद्धा. तेव्हा रजनी म्हणते की आबा तुम्ही म्हणत असतात की अद्वैत अगदी तुमच्यासारखा आहे, मग तो आज मुद्दाम डबा विसरला असेल हे कशावरून नसेल? आबा म्हणतात की मला नाही नाही माहिती बाबा. आणि कलाबाई आता ते तुम्ही तुमचेच बघा, पण डबा मात्र घेऊन जा, नाहीतर माझा बिचारा अद्वैत उपाशीच राहायचा. कला म्हणते की हो जाते. तर आबा म्हणतात की अजून तू फक्त त्याचा डबा घेऊन नको जाऊ, तुझा सुद्धा त्या डब्यासोबत घेऊन जा. तेव्हा कला लाजूनच हो बोलते आणि कला लगेच आबांच्या ऐकून चांदेकरांच्या त्या पेढीवर डबा घेऊन येते. तेव्हा अद्वैत मात्र एका मुलीवर खूप चिडलेला असतो. चांदेकर ज्वेलर्स नेमकं काय वाटते तुम्हाला, कोणी तुम्हाला हे सर्व करण्यासाठी सांगितले, या अशा डिझाईनी तुम्ही सिलेक्ट केल्या का? तर ती मुलगी घाबरतच सॉरी म्हणते आणि कला हे सर्व बाहेरून ऐकते. अद्वैत रागाने म्हणतो की तुमच्या सॉरीचे काय करणार, पुढच्या एकाच तासाच्या आतमध्ये मला यापेक्षा बेस्ट असे डिझाईन हवेत, ते तुम्हाला जमत नसेल तर सरळ बॅग घ्यायची आणि घरी जायचे. मी अकाउंटला सांगतो की सर्व अकाउंट सेटल करून टाका, मला अशा स्टाफची काही गरज नाही. तेव्हा ती मुलगी बाहेर जाते तर कला आतमध्ये येते. तर अद्वैत तिला बघून म्हणतो की काय तू तू काय करतेस इथे? तेव्हा कला म्हणते की डबा देण्यासाठी आले, तू घरी विसरला होता. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, डबा दिला ना मग जा आता, एकतर अगोदरच माझे डोके खूप तापलेले आहे. कला विचारते की काय रे काय झाले, खूप टेन्शन आहे का? अद्वैत म्हणतो की काय ग तुला काय घेणे देणे आहे? तर कला म्हणते की नाही रे तसे नाही, मी एकदा डिझाईन बघते, मग बघूयात की मला काही सुचते की काय, मग माझी मदतच होईन तुला. अद्वैत रागाने म्हणतो की काय समजते ग तू स्वतःला, तुला काय कळते यामध्ये? तुला डब्बा देण्यासाठी सांगितला होता, मग तू डब्बा दिलास, मग आता जा, अगोदरच मी खूप स्ट्रेसमध्ये आहे. आणि कलाचे काही तो ऐकून घेत नसतो. मला थोडा वेळ एकट्याला राहून दे. आणि कला बाहेर येते तर तेवढ्यात जे मिस्टर स्वामीनाथ असतात ते आलेले असतात आणि अद्वैत त्यांना पाहून welcome करतो आणि बसण्यासाठी सांगतो. मिस्टर स्वामीनाथ म्हणतात की आपण लगेच मीटिंग स्टार्ट करूयात, कारण अजून दोन मीटिंग मला अटेंड करायच्या आहे. तर कला त्या दोघांचे बोलणे ऐकत असते. तेव्हा मिस्टर स्वामीनाथ विचारतात, डिझाईनचे काही अपडेट्स आहे का, रेडी आहेत का? तर अद्वैत म्हणतो की हो, येस सर. तेव्हा काही डिझाईनी तो मिस्टर स्वामीनाथन यांना दाखवतो. तेव्हा त्यांना त्या डिझाईनी नाही आवडत आणि ते अद्वैतला म्हणतात की हे काय आहे. तेव्हा अद्वैतला आणखीन टेन्शन येते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही अद्वैतच्या कॅबिनमध्ये असते आणि तिच्या मनाने ती काही डिझाईन्स तयार करते. तर अद्वैत येतो आणि अद्वैत म्हणतो की हे काय चालले तुझे? तर कला म्हणते की अरे मी फक्त तुला मदत करण्याचा प्रयत्न करते. तर अद्वैत म्हणतो की तुला काही कळत नाही आणि तिने जी डिझाईन्स बजवली बनवलेली असते तर अद्वैत रागाने ती डिझाईनचा कागद फाडून टाकतो. तेव्हा कलाला खूप वाईट वाटते. तर लगेच जेव्हा अद्वैत घरी आलेला असतो, सर्वजण बसलेलेच असतात. तर लगेच मिस्टर स्वा स्वामीनाथन असतात, त्यांचा कॉल अद्वैतला येतो आणि आज संध्याकाळी भेटता येईल का असे विचारतात. कुठेतरी भेटण्यापेक्षा सर मला असे वाटते की तुम्ही आमच्या घरीच या. तेव्हा स्वामीनाथन हे अद्वैतच्या घरी यायला तयार झालेले असतात. तर आबा हे कलाला म्हणतात की मिस्टर स्वामीनाथन हे आपले खूप जुने क्लायंट आहेत, मग आजच्या सर्व स्वयंपाकाची जबाबदारी ही तुझ्यावर राहील. जे ऑफिसमध्ये होऊ शकले नाही ते येथे घरला व्हायला हवे. आणि तेव्हा अद्वैत आणि सरोसुद्धा तेथेच असतात. तर आता कला ही मिस्टर स्वामीनाथन यांना कसे खुश करते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.